तर पार्थ पवार यांच्यावरील आरोपांवर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. तो व्यवहार मला विचारून झाला नाही, दोन हजार नऊ दहा मध्ये सुद्धा माझ्यावर आरोप झाले होते असं अजित पवार यांनी म्हटलंय. पस्तीस वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत नियमानुसारच काम केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना योग्य ती कारवाई करा असं सांगितलेलं आहे. तो व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे असं अजित पवार यांनी म्हटलंय.
त्यामध्ये चौकशी होईल ना, कुणी कुणाची फसवणूक केली आणि कुणी चुका केल्या त्याबद्दलची सगळी चौकशी होईल. कुणी सांगितल्यामुळे हे घडलं, कुणाचे फोन गेलेले होते, कुणी त्याच्यामध्ये दबाव आणलेला असेल तर दबाव आणला होता का, आणला होता तर कुणी आणला होता, आणला नव्हता तर मग कुणी अधिकाऱ्यांनी असं कसं केलं, ह्या सगळ्या गोष्टी चौकशी समिती पुढे.
तुमच्या तुमच्या परस्पर या संदर्भात व्यवहार झाले का? तुम्हाला सांगायचं तुमच्या परस्पर या संदर्भातले
हे थांब रे, एक एक मिनिट, एक मिनिट.
तुमच्या परस्पर या संदर्भातले व्यवहार पार्थ यांनी केले का असं तुम्हाला सांगायचं आहे का?
याबद्दल नाही, मला हा व्यवहार झालेला माहिती नव्हता. सागर, मी तुला स्पष्टपणे सांगतो, माहिती असता तर मी तुम्हाला आधीच सांगितलं असतं, हो ह्या व्यवहारात मला माहिती आहे. मी मी नाही रे बाबा, ज्यावेळेस तुम्ही ज्या वेळेस कधी कुणी काही चर्चा करतं, ते कुठल्याही व्यवहाराची असो, कुठलाही व्यवहार कुणी मला विचारलं तर मी सांगतो जे काही नियमाप्रमाणे असेल ते करा.